देशातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातील ऐतिहासिक आणि प्रसिद्ध ambabai मंदिरात दरवर्षी शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळात लाखो भाविकांचा ओघ असतो. महाराष्ट्रासह देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि परदेशातून सुद्धा भाविक या काळात देवीचं दर्शन घेण्यासाठी दाखल होतात. त्यामुळे मंदिर परिसरात प्रचंड गर्दी, वाहतूक कोंडी आणि सुरक्षेचा प्रश्न उभा राहतो. यंदा मात्र या परिस्थितीवर अधिक प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला.
आयआयटी मंडी आणि वेलोस ग्रुपतर्फे जो ए आयचा उप उपक्रम आपण राबवत आहे, त्याच्यामध्ये यावर्षी महालक्ष्मी मंदिरमध्ये मुख्यतः face recognition, crowd estimation, crowd monitoring, smoke and fire detection आणि बरेच असे पॅरामीटर्स आपण याच्यामधून आयडेंटिफाय करणार आहे. आज पहिला दिवस आहे, तर आजपासून ही सिस्टीम कार्यान्वित होत आहे आणि ही सिस्टीम दसऱ्यापर्यंत चालणार आहे. अ, या सिस्टमसाठी I I टीची टीम हिमाचल प्रदेशवरून आलेली आहे आणि आयआयटी मंडी आणि आम्ही मिळून हा प्रोजेक्ट पूर्णपणे राबवत आहे. हा पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये ए आयची एंट्री आमच्यामार्फत होत आहे असं अ, आम्ही म्हणत आहे आणि अशी सिस्टम्स इथून पुढच्या मोठ्या इव्हेंट्सना राबवाव्या ही अशी आमची एक इच्छा राहील.
या माध्यमातून भाविकांची संख्या ओळखणं, गर्दीवर नियंत्रण ठेवणं, रांगा व्यवस्थित ठेवणं तसेच संशयास्पद हालचाली करणाऱ्या व्यक्तींवर लक्ष ठेवणं या सर्व बाबींमध्ये एआय तंत्रज्ञानाचा मोठा वापर होणार आहे. त्यामुळे मानवी चुका टळतील आणि सुरक्षा व्यवस्थेला आधुनिक बळकटी मिळेल. यामुळे भाविकांना शिस्तबद्ध आणि सुरक्षित दर्शन व्यवस्था अनुभवता येणार आहे. देवस्थान समितीच्या मते तंत्रज्ञानाच्या मदतीनं भविष्यातील गर्दींचा अचूक अंदाज घेऊ शकतो आणि त्यानुसार सुरक्षा दल आणि स्वयंसेवकांची नेमणूक अधिक प्रभावी होईल. त्याचबरोबर फेस रिडिंग टेक्नॉलॉजी ए आयच्या माध्यमातून विकसित करण्यात आली आहे.
एक्झिस्टिंग जेवढे पण C C T V cameras Mahalakshmi मंदिर आणि आसपासच्या एरियाजमध्ये आहेत, त्या सगळ्याचा ॲक्सेस आम्ही घेऊन तो सिक्युअरली आमच्या क्लाउडवरती आम्ही रन करत आहे. त्याच्यावरती एल एन मॉडेल्स आम्ही रन करत आहे आणि त्या मॉडेल्सवरती जे पॅरामीटर्स प्रशासनाला आवश्यक आहेत, जसे फेस रेकग्निशन आहे किंवा आणि कुठले पॅरामीटर्स आहेत, हे सगळे पॅरामीटर्स रन करून त्याचा आउटपुट आम्ही कलेक्टर ऑफिसला आणि आपत्ती व्यवस्थापनला देत आहे. यामध्ये देवस्थान समिती, आपत्ती व्यवस्थापन आणि आयआयटी मंडी या सर्वांचा सहभाग आहे.
ambabai मंदिरात यंदा करण्यात येत असलेला एआय तंत्रज्ञानाचा वापर हा केवळ नवरात्र उत्सवापुरता मर्यादित न राहता पुढील काळात इतर मोठ्या धार्मिक कार्यक्रमांसाठी आदर्श ठरण्याची शक्यता आहे. कोल्हापूर सारख्या धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्राला नव्या युगाची दिशा दाखवणारा हा प्रयत्न ठरेल. दरवर्षी लाखो भाविकांच्या गर्दीत निर्माण होणारी गोंधळाची परिस्थिती यंदा टाळली जाईल याची खात्री समितीनं दिली आहे. श्रद्धा आणि परंपरा सोबतच आधुनिक विज्ञानाचा योग्य उपयोग करून नवरात्रोत्सव अधिक सुरक्षित, शिस्तबद्ध आणि अडथळामुक्त करण्याचा हा प्रयत्न भाविकांना ऐतिहासिक ठरणार आहे. त्यामुळे यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव केवळ धार्मिकच नव्हे तर तांत्रिकदृष्ट्याही महत्त्वाचा ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.